मंडळी, शेअर मार्केटमध्ये कंपन्यांचं तीन प्रमुख प्रकारात वर्गीकरण केलं जातं: large cap company, mid cap company आणि small cap कंपनी. आपण लार्ज कॅप आणि मिड कॅप कंपनीबद्दल मागील दोन व्हिडिओमध्ये माहिती घेतली होती. आज आपण small cap कंपनी या प्रकाराची माहिती घेणार आहोत. small cap कंपनी म्हणजे स्मॉल कॅपिटल किंवा तुलनेनं कमी भांडवल असलेली कंपनी. या प्रकारात जास्त करून व्यवसायाच्या दृष्टीने अगदी सुरुवातीच्या टप्प्यात असलेल्या कंपन्यांचा समावेश होतो किंवा मिडकॅप कंपन्यांच्या स्पर्धेत टिकू न शकल्याने पुन्हा small cap कंपन्यांच्या गटात आलेल्या कंपन्या या गटात समाविष्ट होतात. अशा कंपनीचं मार्केट कॅपिटल म्हणजे बाजार भांडवल पाच हजार कोटी रुपयांपर्यंत असतं. सेबीकडे असलेल्या नोंदीनुसार ज्या कंपन्या बाजार भांडवलाच्या संदर्भात दोनशे एक्कावन्नपासून पुढील क्रमांकावर असतात त्यांना स्मॉल कॅप कंपन्या म्हणून ओळखलं जातं. दोनशे एक्कावन्नपासून पुढील क्रमांकावर म्हणजे सेबीमध्ये रजिस्टर्ड असलेल्या कंपन्यांना त्यांच्या बाजार भांडवलानुसार क्रमांक देण्यात येतात, ज्यात एक ते शंभर क्रमांक असलेल्या कंपन्या लार्ज कॅपमध्ये येतात, एकशे एक ते दोनशे पन्नास क्रमांक असलेल्या कंपन्या मिड कॅपमध्ये येतात आणि दोनशे एक्कावन्नपासून उर्वरित पुढील सर्व कंपन्या स्मॉल कॅपमध्ये येतात. यामध्ये लार्ज कॅप कंपन्या गुंतवणुकीसाठी सुरक्षित मानल्या जातात. मिड कॅप कंपन्यांमध्ये गुंतवणूक करणं लार्ज कॅप कंपन्यांच्या तुलनेत थोडं जोखमीचं असतं, पण मिड कॅप कंपन्यांपेक्षाही small cap कंपन्यांमध्ये गुंतवणूक जास्त जोखमीची असते, कारण या कंपन्या नुकत्याच नावारूपाला आलेल्या असतात आणि त्यांच्या व्यवसायाबद्दल लार्ज कॅप कंपनी एवढी तर नाहीच, पण मिड कॅप कंपनी एवढी सुद्धा खात्री देता येत नाही. पण या कंपन्यांचे शेअर्स कधीकधी गुंतवणूकदाराला लार्ज कॅप किंवा मिड कॅपपेक्षाही जास्त फायदा मिळवून देऊ शकतात. त्यामुळे ज्यांना शेअर्समधील गुंतवणुकीवर लवकर आणि जास्त परतावा मिळवायचा आहे त्यांच्यासाठी स्मॉल कॅप शेअर्समध्ये गुंतवणूक करणे हा एक योग्य पर्याय आहे. पण ज्या व्यक्तीची खूप जास्त जोखीम सहन करण्याची ताकद आहे त्यांनीच स्मॉल कॅप शेअर्समध्ये गुंतवणूक करावी हे योग्य ठरेल. यालाच गुंतवणुकीच्या भाषेत ॲग्रेसिव्ह इन्व्हेस्टमेंट असं म्हणतात, ज्यामध्ये जोखीम तर जास्त असते पण परतावासुद्धा तेवढाच जास्त असतो. मंडळी, स्मॉल कॅप कंपन्यांचे शेअर्स खूप जास्त व्होलाटाईल म्हणजे अस्थिर असतात. त्यामुळे त्यांचे भाव जितके पटकन वाढतात तितकेच पटकन कोसळूसुद्धा शकतात आणि त्यांची किंमत पुन्हा वाढण्यासाठी बराच वेळ लागू शकतो. त्यामुळे जर तुमची जोखीम पत्करण्याची ताकद असेल तरच स्मॉल कॅप शेअर्समध्ये गुंतवणूक करा, अन्यथा अशा शेअर्समध्ये शक्यतो गुंतवणूक टाळा. मात्र याचा अर्थ असा होत नाही की सगळेच स्मॉल कॅप शेअर्स नुकसानच करतात. कधीकधी काही स्मॉल कॅप शेअर्ससुद्धा चांगला परतावा देतात, कारण त्या कंपन्यांचं संचालक मंडळ दूरदर्शी आणि हुशार असतं. ते आपल्या कंपनीचा व्यवसाय वाढण्याकरता अनेक नवीन आणि चांगले मार्ग शोधून काढतात, नवीन तंत्रज्ञान वापरून कंपनीचा व्यवसाय वाढवतात किंवा भविष्याची गरज ओळखून आपल्या व्यवसायात आवश्यक ते बदल करतात आणि त्यामुळे त्या कंपन्यासुद्धा खूप चांगली प्रगती करतात. त्यामुळे तुम्हाला गुंतवणुकीत जोखीम चालणार असेल तर तुम्ही स्मॉल कॅप कंपन्यांमध्ये सुद्धा गुंतवणूक करू शकता. मात्र त्यासाठी आधी तुम्हाला त्या कंपन्यांचा चांगल्या प्रकारे अभ्यास करावा लागेल आणि मगच तुम्ही त्यांच्या शेअर्समध्ये गुंतवणूक करणं योग्य होईल.
आपण जसे सेन्सेक्स किंवा निफ्टी हे शेअर बाजाराचे निर्देशांक म्हणून ओळखतो, तसेच स्मॉल कॅप कंपन्यांचे पण Nifty small cap fifty, Nifty small cap hundred, B S E small cap असे निर्देशांक आहेत. तर ही होती स्मॉल कॅप कंपन्यांची प्राथमिक माहिती. आता बघूया त्यांची काही वैशिष्ट्य. पहिलं वैशिष्ट्य आहे अस्थिरता. स्मॉल कॅप शेअर्सच्या किमतीवर बाजारातील चढ उतारांचा खूप जास्त प्रभाव पडतो. त्यामुळे चढत्या शेअर बाजारात या शेअर्सच्या किमती भराभरा वाढतात, पण जेव्हा शेअर बाजार कोसळतो तेव्हा त्या शेअर्सच्या किमती तेवढ्याच वेगाने कोसळूसुद्धा शकतात. पण सगळ्या स्मॉल कॅप शेअर्सच्या बाबतीत असं होईलच असं काही नाही. स्मॉल कॅप कंपन्या कोसळत्या बाजारात सुद्धा चांगला परतावा देऊ शकतात. तसंच काही शेअर्स आपल्याच गतीने चालत असतात, त्या शेअर्सवर मार्केटचा काहीही परिणाम होत नाही. दुसरं वैशिष्ट्य आहे जोखीम. स्मॉल कॅप शेअर्स मुळातच अस्थिर असतात. या शेअर्सवर बाजारातील मंदीचा जास्त परिणाम होताना दिसून येतो आणि त्यातून त्यांना सावरायला वेळ लागू शकतो. त्यामुळे गुंतवणूकदाराचे पैसे अडकून पडतात. पर्यायाने स्मॉल कॅप शेअर्स एक धोकादायक गुंतवणुकीचा पर्याय बनतो. तिसरं वैशिष्ट्य आहे परतावा. स्मॉल कॅप शेअर्सची गणना उत्तम परतावा देणाऱ्या गुंतवणूक पर्यायांमध्ये केली जाते. स्मॉल कॅप कंपन्यांच्या वाढीसाठी खूप जास्त वाव असतो, कारण त्या कंपन्या अगदी सुरुवातीच्या स्टेजला असतात, ज्याचा परिणाम म्हणून कधीकधी हे शेअर्स शंभर टक्केपेक्षा सुद्धा जास्त परतावा देतात. त्यामुळे त्यांच्याकडे मल्टीबॅगर्स म्हणून बघितलं जातं. मल्टीबॅगर्स म्हणजे असे शेअर्स जे त्यांच्या मूळ किमतीच्या कित्येक पट जास्त परतावा देतात. चौथं वैशिष्ट्य आहे गुंतवणुकीचा कालावधी. भारतीय स्मॉल कॅप शेअर्समध्ये दीर्घ आणि अल्पमुदतीसाठी दोन्हीसाठी गुंतवणूक करणं योग्य ठरू शकतं, पण तरीसुद्धा गुंतवणूकदारांनी अशा स्मॉल कॅप शेअर्सची निवड केली पाहिजे जे दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी योग्य आहेत. त्यामुळे त्यांना दीर्घ मुदतीच्या गुंतवणुकीचा फायदा मिळेल आणि जोखीमसुद्धा कमी होईल. आता आपण बघूया स्मॉल कॅप स्टॉक्सचे प्रमुख फायदे. पहिला फायदा आहे जास्त वाढीची क्षमता. लार्ज कॅप कंपन्यांच्या तुलनेत स्मॉल कॅप कंपन्यांचा विकास दर चांगला असतो. लार्ज कॅप कंपन्यांच्या तुलनेत स्मॉल कॅप कंपन्यांकडे व्यवसायाच्या वाढीसाठी खूप जास्त वाव असतो, कारण स्मॉल कॅप कंपन्या व्यवसायाच्या दृष्टीने सुरुवातीच्या पायरीवर असतात. त्यामुळे स्मॉल कॅप कंपन्यांच्या शेअर्समध्ये जास्त वाढ दिसून येते. त्यामुळे अनेक स्मॉल कॅप कंपन्या मल्टीबॅगर म्हणून सुद्धा ओळखल्या जातात. दुसरा फायदा आहे कमी किंमत. स्मॉल कॅप शेअर्समधील गुंतवणूक लार्ज कॅप आणि मिड कॅप शेअर्सपेक्षा थोडं जास्ती जोखमीची असते, पण त्यांच्या किमतीसुद्धा अनेकदा खूप कमी असतात, जे छोट्या गुंतवणूकदारांच्या आवाक्यात असतात. त्यामुळे या शेअर्सना छोट्या गुंतवणूकदारांकडून जास्त मागणी असते. तिसरा फायदा आहे मल्टीबॅगर शेअर्स. मंडळी, मल्टीबॅगर म्हणजे असे शेअर्स ज्यांची किंमत त्यांच्या मूळ किमतीपेक्षा कित्येक पटींनी वाढते. त्यामुळे अशा शेअर्समध्ये दीर्घकाळ गुंतवणूक केल्यामुळे गुंतवणूकदारांना शेअर्समधून मिळणारे अनेक फायदेसुद्धा मिळतात, ज्यामध्ये भाववाढीचा फायदा, डिव्हिडंड आणि बोनस इत्यादींचा समावेश होतो.
तर हे होते स्मॉल कॅप शेअर्समधील गुंतवणुकीचे काही फायदे, पण या फायद्यांबरोबरच जोखीमसुद्धा येते. आता बघूया स्मॉल कॅप शेअर्सच्या गुंतवणुकीमधील जोखीम काय आहे. पहिली जोखीम आहे अस्थिरता. स्मॉल कॅप शेअर्स हे मुळात अस्थिर असतात, त्यामुळे शेअर बाजाराच्या चढ उताराचा त्यांच्यावर खूप जास्त परिणाम होताना दिसतो. त्यामुळे अशा शेअर्समध्ये केलेली गुंतवणूक बुडीत जाण्याची शक्यतासुद्धा जास्त असते. पण संबंधित शेअर्सचा चांगला अभ्यास करून त्या शेअर्समध्ये दीर्घ मुदतीसाठी गुंतवणूक केल्यास त्यातली जोखीम थोडी कमी होऊ शकते. दुसरी जोखीम आहे कमी लिक्विडिटी. स्मॉल कॅप शेअर्समध्ये खरेदी आणि विक्री करणं थोडं अवघड जाऊ शकतं, कारण अनेकदा अशा शेअर्समध्ये खरेदीदार किंवा विक्री करणारे मिळत नाही. त्यामुळे गुंतवणूकदारांचे पैसे अडकून बसतात आणि त्यांना हवी तेव्हा शेअर्सची खरेदी आणि विक्री करता येत नाही. तसंच काही स्मॉल कॅप शेअर्स अगदी नवीन असतात, त्यामुळे त्यांचा व्यवस्थित अभ्यास करावा लागतो, नाहीतर चुकीच्या शेअर्समध्ये गुंतवणूक केल्याने गुंतवणूकदारांचे पैसे बुडीत जाण्याची शक्यता असते. त्यामुळे स्मॉल कॅप शेअर्स हे कभी खुशी कभी गम अशा प्रकारात मोडतात, कारण ते दिलं तर भरपूर फायदा देतात, नाहीतर खूप नुकसानसुद्धा करू शकतात. त्यामुळे स्मॉल कॅप शेअर्समध्ये गुंतवणूक करताना आधी आपली इतर गोष्टींमध्ये भक्कम गुंतवणूक करावी, ज्यामुळे समजा स्मॉल कॅप शेअर्समध्ये तोटा झाला तर तो इतर गुंतवणुकीतून सावरला जाईल. तर मंडळी, ही होती स्मॉल कॅप शेअर्सची माहिती. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन हा पर्याय निवडा. धन्यवाद.